रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज एक छोटीशी गोष्ट, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, या अंगाने किंवा या अर्थाने जाणारी. एका शहराच्या मध्यभागी बंगल्यांची एक वसाहत असते. अनेक बंगले तिथे अगदी सुखे नैव नांदत असतात, पण त्या अनेक बंगल्यांपैकी एक बंगला मात्र बरेच दिवस बंद असतो. तुम्हा आम्हा सगळ्यांचीच वृत्ती अशी असते की एखादं एखादी वास्तू बंद असेल, एखादं घर बंद असेल तर आपल्या दारातला कचरा हळूहळू हळू तिथे लोटून द्यायचा आणि आपलं दार स्वच्छ ठेवायचं. अगदी याही बंगल्याच्या बाबतीत हेच घडत होतं. बंगला अनेक दिवस बंद होता, त्यामुळे आजूबाजूच्या बंगल्यातली सगळी माणसं रात्रीच्या अंधारात गुपचूप येऊन आपल्या घरातला केरकचरा तिथे टाकून जात होती. असं बरेच दिवस चाललं होतं. एके दिवशी त्या बंगल्यामध्ये राहण्यासाठी एक जोडपं येतं. जसं ते फाटक उघडून आत जातात तसं त्यांच्या लक्षात येतं की अरे बापरे, ह्या बाजूला दारात तर खूप कचरा पडलाय. ती खूप चिडते त्यांच्यातली, पण तो मात्र फार शांत असतो. तो म्हणतो काही काळजी करू नकोस, आपण आत जाऊन आधी घर तर पाहूया. पाहिल्यानंतर आत फार समाधान वाटतं त्यांना की खूपच सुंदर बंगला असतो. आणि मग हा तिला सांगतो की बाल्कनीत जरा वेळ आराम कर, खूप दमलीस तू, मी पाहतो काय करायचं ते. दिवसभराच्या प्रवासाने ती इतकी थकलेली असते की बाल्कनीतल्या त्या आराम खुर्चीवर तिला कधी झोप लागते हे तिलाच कळत नाही. पण हा मात्र एव्हाना घर सगळं स्वच्छ करून बाहेरच्या त्या कचऱ्याच्या ढिगापाशी आलेला असतो. तिथे ठेवलेले फावडे, कुदळ आणि ते सगळं साहित्य घेऊन तो सगळा कचरा निगुतीने तो एका बाजूला करतो. थोड्या वेळाने त्या कचऱ्याच्या बाजूला जे जी जागा उपलब्ध असते तिथे एक खड्डा खणतो. त्या खड्ड्यात वर्गीकरण केलेला कचरा त्या खड्ड्यामध्ये टाकतो. उरलेलं प्लास्टिक वेगळं करून एका ठिकाणी ठेवतो आणि त्या खड्ड्यात जिथे कचरा त्याने गोळा केलेला असतो त्यावर थोडंसं पाणी शिंपडतो. आणि मग त्याची आजूबाजूला नजर जाते तर आंबा, चिकू, केळी अशी सगळी झाडं तिथे असतात. त्या झाडांना सुद्धा तो पाणी घालतो. आजूबाजूचं गवत असं तरारून वर येतं आणि कुठेतरी आतून त्याला खूप छान वाटायला लागतं की ही झाडं आता पुन्हा तजेलदार झाली आहेत. एव्हाना हिची झोप पूर्ण झालेली असते. किचनचं थोडंफार आवरून ती बाहेर येते. बाहेर इतकं स्वच्छ झालेलं पाहून तिलाही बरं वाटतं. ती म्हणते आपण आता बाहेर रात्रीचं जेवायला जाऊयात, आज काही मी स्वयंपाक करत नाही. ठीक आहे तो म्हणाला. दोघेही बाहेर जातात. अर्थातच कडी लावून घेतलेली असते, कुलूप लावलेलं असतं आणि रात्री जेव्हा ते परत येतात तेव्हा पाहतात तर पुन्हा दारात कचरा पडलेला असतो. हा तरीही शांत राहतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच रुटीनप्रमाणे तो कचरा जिथे कंपोस्ट करायचा आहे त्या खड्ड्यामध्ये टाकतो, उरलेलं प्लास्टिक वेगळं करतो. असं रोज घडायला लागतं मंडळी. रोज रात्रीच्या अंधारामध्ये त्या सवयीप्रमाणे आजूबाजूचे बंगल्यातली माणसं तिथे कचरा टाकत राहिली. हा सातत्याने ते सगळं साफ करत राहिला, प्लास्टिक वेगळं करत राहिला. काही दिवसांनी त्या कचऱ्याचं कंपोस्ट खत झालं. ते खत त्यांनी आजूबाजूच्या झाडांना घातलं. झाडं बहरून आली, झाडांना फळं आली, फुलं आली. खूप आनंदात हा हे सगळं काम करत होता. पण एके दिवशी मात्र तो ठरवतो. काय ठरवतो?
त्यांनी ठरवलेलं असतं की आपल्या या अंगणात किंवा आपल्या या बंगल्याच्या परिसरात जो कोणी कचरा टाकतोय त्याला आपण रिटर्न गिफ्ट द्यायचं. काय बरं रिटर्न गिफ्ट द्यायचं? त्यांनी पाळत ठेवली, पहिला माणूस आला, कचरा टाकून गेला. तसा तो हातात एक टोपली घेतो आणि त्याच्या मागोमाग जातो. दारावरची बेल वाजल्याबरोबर त्या होलमधून जेव्हा तो पाहतो तेव्हा त्याला हा शेजारी दिसतो. त्याला वाटतं आता हा भांडायला आला. अगदी घाबरत घाबरतच तो दार उघडतो आणि म्हणतो, माफ करा हा, इतके दिवस मी तुमच्या दारात कचरा टाकत होतो, पण तुम्ही कधीच आम्हाला ते जाब विचारायला आला नाहीत किंवा भांडायला आला नाहीत. आज भांडायला आलात का? तो हसून म्हणतो, नाही नाही, छे छे, भांडायला नाही आलो, ही फळं द्यायला आलोय. त्या माणसाला इतकं ओशाळल्यासारखं होतं की तो म्हणतो, अहो इतके दिवस मी कचरा टाकतोय तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या त्या परिसरामध्ये, रागवायचं सोडून तुम्ही मला फळं द्यायला आलात. त्यावेळेला तो हसून म्हणतो, त्याचं काय आहे, ज्याच्याकडे जे असतं तेच तो समोरच्याला देत असतो. तुमच्याकडे केवळ कचरा होता त्यामुळे तुम्ही मला कचरा दिलात, माझ्याकडे तुमच्याच कचऱ्यामुळे तयार झालेला कंपोस्ट खताने बहरलेल्या झाडांनी दिलेली फळं आहेत, ती मी तुम्हाला द्यायला आलोय. शेवटी ज्याच्याकडे जे असतं तोच त्याला परत करत असतो ना. एवढं म्हणतो आणि तो तरुण तिथून निघून जातो. मुलांनो, तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर एकच गोष्ट करा, कर्म हे रिटर्न येतच असतं. तुम्ही चांगलं केलं तर त्याचं चांगलंच फळ मिळणार. मात्र त्याच वेळी समोरच्याने जर तुमचं काही वाईट केलं तर त्याला माफ करा. त्याच्या कृत्यातून पॉझिटिव्ह असं काही करता येईल का हे पहा, जसं या तरुणाने केलं. आणि मग काय होईल, तुमच्या मनाला शांतता लाभेल, चिडचिड होणारच नाही. कर्म हे असं हॉटेल आहे जिथे ऑर्डर द्यावी लागत नाही, तुम्हाला तेच मिळतं जे तुम्ही शिजवलेलं असतं. त्यामुळे कधीतरी कुठेतरी ऐकलेली चार ओळी आता आठवत आहेत. दाग तेरे दामन के धुले न धुले, नेकी तेरी कहीं तुले न तुले, मांग ले गलतियों की माफी कभी खुद से भी, क्या पता ये आंखें कल खुले न खुले. त्यामुळे येणारं कर्म रिटर्न जर आपल्याला चांगलं हवं असेल तर आपलंही कर्म चांगलंच जायला हवं. या विचारासहितच आज इथे थांबते. पुन्हा एका नवीन विचारासहित लवकरच भेटू. तुर्तास धन्यवाद.